हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. The people's education society जतचे KM high school व ज्युनियर कॉलेज जतच्या संचालकपदी जतच्या वैद्यकीय क्षेत्रातील नामांकित डॉक्टर शालिवाहन पट्टणशेट्टी यांची निवड झाल्याबद्दल त्यांचे व सर्व नूतन संचालकांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व भावी वाटचालीस मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक विवेक बसव प्रतिष्ठान जत व मयुरेश्वर हॉस्पिटल जत. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. श्री.क्षेत्र बिसल सिद्धेश्वराच्या दर्शनासाठी श्रावण सोमवारी लोटला भक्तांचा महापूर. जत निगडी रोडवर जत शहरापासून 5 किलोमीटर अंतरावर अचकनहळ्ळी गावच्या हद्दीत श्री बिसल सिद्धेश्वराचे प्राचीन असे मंदिर असून हे जागृत तीर्थक्षेत्र मानले जाते. बिसल म्हणजे ऊन, उन्हातील सिद्धपुरुष म्हणून श्री बिसल सिद्धेश्वराकडे पाहिले जाते. या ठिकाणी श्री सिद्धेश्वरांनी तप करून सिद्धी प्राप्त केल्याने या तीर्थक्षेत्राला फार मोठे महत्त्व आहे. या ठिकाणी श्रावण महिन्यात दररोज पहाटे अभिषेक पूजा, त्यानंतर सकाळी 6:15ला श्री बिसल सिद्धेश्वराची महापूर आरती व त्यानंतर उपस्थित भाविक भक्तांना फराळ वाटप असे दैनंदिन धार्मिक विधी पार पाडले जातात. श्री बिसल सिद्धेश्वराचे संपूर्ण धार्मिक कार्यक्रम येथील कोरे बंधूंच्या हस्ते पार पाडले जातात. श्री बिसल सिद्धेश्वराची पूजा ही शिवशंकर कोरे, मनोज कोरे, चेन्नईच्या कोरे, उमेश कोरे, मल्लिकार्जुन कोरे, दिनेश कोरे यांच्यामार्फत श्रावण महिन्यात नित्य पार पाडली जाते. श्री बिसल सिद्धेश्वराच्या दर्शनासाठी श्रावणातील प्रत्येक सोमवारी भाविक भक्त मोठी गर्दी करतात. आजही हजारो भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. पहाटे 3 वाजल्यापासूनच भाविक भक्त पायी 5 किलोमीटर चालत चालतच श्री बिसल सिद्धेश्वराच्या दर्शनासाठी चाललेले दिसत होते. यामध्ये महिला भाविकांची संख्या मोठी होती. जत निगडी रोडवर दुचाकी, चारचाकी वाहनांबरोबरच महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन विभागाच्या स्पेशल बसमधूनही हजारो भाविक भक्त श्री सिद्धेश्वराच्या दर्शनासाठी आले होते. श्री बिसल सिद्धेश्वर देवस्थान परिसर शेकडो वाहनाने व हजारो भाविक भक्तांनी गजबजून गेला होता. श्री बिसल सिद्धेश्वराचे दर्शन चांगल्या प्रकारे भाविक भक्तांना व्हावे यासाठी बिसल सिद्धेश्वर देवस्थान समिती अचकनहळीचे अध्यक्ष श्री मधुकर शिंदे सर, सचिव श्री सिद्धराया शिंदे, खजिनदार श्री बसवराज कोरे, सदस्य सिद्धराया यमगर, श्रीरंग शिंदे, अण्णासाहेब शिंदे, किरण भोसले, सोमलिंग माळी, राम कुंभार, सागर सोलनकर व अचकनहळीचे माजी उपसरपंच समाधान शिंदे हे रात्रंदिवस झटत आहेत. श्री बिसल सिद्धेश्वर देवाची यात्रा ही श्रावण महिन्यात शेवटच्या सोमवारी भरवण्यात येणार असून यात्रेचे संपूर्ण नियोजन व तयारी करण्यात आली असून भाविकांची कोणत्याही प्रकारे गैरसोय होऊ नये यासाठी यात्रा कमिटी दक्षता घेत असून यात्रेसाठी मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थिती दाखवावी असे आवाहन बिसल सिद्धेश्वर यात्रा समितीचे अध्यक्ष श्री मधुकर शिंदे सर यांनी केले. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.